नमस्कार मी तुकाराम साळुंके आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या स्वराज दर्शन या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो प्रेक्षक हो बातमी पाहूया भाड तालुक्यातून आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका कायम पाच दशके काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या किंजरोळी दाभेकरवाडीतील ग्रामस्थांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश विशेष म्हणजे आजचा ऐतिहासिक दिवस आहे पंधरा जानेवारी इसवी सन सोळाशे छप्पन्न साली श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरे यांच्या ताब्यातील जावळीवर छापा घालून जावळी काबीज केली होती या विजयासोबतच चंद्रराव मोरे यांच्या ताफ्यातील एक अमूल्य रत्न शिवरायांना येऊन मिळाले त्या रत्नाचे नाव म्हणजे मुरारबाजी देशपांडे या गावाला मुरारबाजी देशपांडेचा इतिहास देखील आहे तसेच अनेक वर्ष काँग्रेस पक्षात असलेला हा गाव आज सोळा जानेवारी दिनीच शिवसेनेत आमदार गोगावले यांच्या नेतृत्वाखाली सामील झाला आहे या गावातील मोहन भोसले अजय भोसले साहिल भोसले विजय जाधव नथुराम भोसले बलिराम दाभेकर विजय भोसले महेंद्र सकपाळ हरिश्चंद्र दाभेकर मचिंद्र सकपाळ अल्पेश दाभेकर रामचंद्र दाभेकर दिलीप दाभेकर द्वारकानाथ पाटणे चंद्रकांत पाटणे गणेश पाटणे सुभाष दाभेकर परशुराम दाभेकर चंद्रकांत दाभेकर संचित दाभेकर दीपक दाभेकर मयूर दाभेकर अमोल दाभेकर रमन माने प्रवीण कोंडाळकर पांडुरंग कोंडाळकर मारुती कोंडाळकर मारुती कोंडाळकर संतोष अंबवले तेजस अंबवले सदू दाभेकर किशोर दाभेकर दगडू दाभेकर वंदना दाभेकर अरुणा दाभेकर सरिता दाभेकर मनाली दाभेकर मालती दाभेकर निगिशा सुतार संजना सुतार इत्यादींनी आमदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे ब्युरो रिपोर्ट स्वराज दर्शन न्यूज महाड रायगड अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका धन्यवाद